कोल्हापुरातील जोया जमील बागवान या विद्यार्थिनीची इस्रोसाठी निवड झाली आहे. केआयटीमध्ये बीटेक अभ्यासक्रमाच्या तृतीय वर्षात शिकणाऱ्या जोयानं बुद्धिकौशल्याच्या बळावर इस्रोमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. त्या ठिकाणी ती सॅटेलाइट डेटा या विषयावर संशोधन करणार आहे.
कोल्हापुरातील जोया जमील बागवान हिची इस्रोमध्ये इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. वर्षानगरमध्ये राहणाऱ्या जमील बादशाह बागवान यांची कन्या असलेल्या जोयानं 2022 साली केआयटीमध्ये बीटेक अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला. Artificial intelligence and machine learning या अभ्यासक्रमाचं सध्या ती प्रशिक्षण घेत आहे. काही दिवसांपूर्वी अहमदाबादच्या इस्रो संस्थेमध्ये प्रकल्प संशोधनासाठी अर्ज मागवण्यात आले होते. त्यावेळी जोयानं अर्ज भरून मुलाखत दिली. त्यानंतर इस्रोकडून तिला एक संशोधनात्मक प्रकल्प पाठवण्याची सूचना करण्यात आली. त्यानुसार तिनं बनवलेला प्रकल्प इस्रोमध्ये निवडला गेला. 23 जून ते 3 सप्टेंबर या कालावधीत ती अहमदाबादमधील इस्रो सेंटरमध्ये सॅटेलाईट डेटा या विषयावर संशोधन करणार आहे. इस्रोमध्ये निवड झाल्यानं बागवान परिवारामध्ये अभिमानाचं आणि आनंदाचं वातावरण आहे.